नेमकं काय काय तक्रार आहे आपली?
अहो, यांच्याकडं मुंबईवरून आपले बुक केलेले आठ डाग बुक केले होते, त्यातले सात डाग, एक डाग उद्या देतो म्हणून त्यांनी आमच्या ड्रायव्हरला परत पाठवलं. तो जो राहिलेला डाग आहे तो रोज उद्या देतो, परवा देतो. त्या आठ डागाचे पेमेंटसुद्धा घेतलं ट्रान्सपोर्टचं. मग ती कंपनी तिकडं झालं असेल, तिकडं झालं असेल, नुसतं नादी लावायला चालू आहे. परत ते बिल मागवून घेतलं. मग त्या डागाचा काही म्हणजे रेफरन्स लागू देत नाहीत. मला म्हटलं महिन्यात तुम्ही लेखी द्या, तर ती लेखी पण द्यायला तयार नाहीत आणि कुठलीच जिम्मेदारी अंगावर घ्यायला तयार नाहीत. यांची काही जिम्मेदारी आहे का नाही ट्रान्सपोर्टचा? आपण त्यांचे नियम सगळे पाडतोय, शिक्का म्हणलं शिक्का देतोय, सह्या देतोय, आपण कधी उधार नाही, तर तो काय वेगळा विषय आहे, पण यांची जिम्मेदारी आहे ना डाकपोच करायची.
मॅनेजर साहेब, असं यांचं काय झालं आहे का गाळ वगैरे काय?
काय म्हणले?
त्यांचा काय डाग वगैरे गाळ झाला आहे का असं काय?
हो, डाग ज्या दिवशी माल माझ्याकडे आला होता, माझ्याकडे अठरा तारखेला माल आला. माल आल्यानंतर सात डागाच्या ऐवजी माझ्याकडे आठ डागाच्या ऐवजी माझ्याकडे सात डाग आले. मी त्यांना ज्यावेळेस माल आला त्यांची इन्क्वायरी चालू होती, ही डिलिव्हरी त्यांना चोवीस तारखेला दिली. ते काय म्हटले, जेवढं आलंय तेवढं मी घेऊन जातो आणि बाकीचा माल जे काय आहे परत आल्यानंतर मी घेऊन जातो. म्हणलं ठीक आहे, हरकत नाही. त्यांनी माझ्याकडं सही शिक्का घेऊन भाडं देऊन टाकलं. माझा त्यालाही काय विरोध नाही. ज्यावेळेस त्यांना माल आपण ताब्यात दिला, सात टाक दिले, ही गोष्ट मी पण मान्य करतो, मी खोटं बोलणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मी कंपनीचं काम करतो. जर मला माझ्याकडे मालच आला नाही तर तुम्ही कुठल्याही ट्रान्सपोर्टशी चौकशी करा, संबंधित कुठल्याही ट्रान्सपोर्ट धंद्याशी निगडीत कुठल्याही व्यक्तीशी विचारा, ती व्यक्ती तुम्हाला मी जे बोलतोय हेच सांगते की तुम्ही बाबा कंपनीच्या मालकाशी संपर्क साधा.
हं.
आणि इथं डिलिव्हरी देणारा जो माणूस असतो, भले एजंट असू, मॅनेजर असू, तो व्यक्ती तुमच्या दोघाचा मधला दुवा म्हणून काम करतो. तो संपूर्ण जबाबदारी त्याची नसती. माल माझ्याकडे आला, माल तुटला, माल फुटला, ती जबाबदारी तू एक प्रॉपर त्या व्यक्तीपर्यंत मर्यादित राहते. पण ज्या वेळेस एखाद्या डिलिव्हरी ऑफिसला मालच शॉर्ट आलेला असतो त्यावेळेस त्याची सगळीची सगळी जबाबदारी ही कंपनीची असते. आणि तुम्ही जर कंपनीला सोडून व्यक्तीला धरत असाल तर त्या गोष्टीला काही अर्थच नाही. तुम्ही मला एक वेळा नाही, दहा वेळा जरी ह्या गोष्टी विचारल्या तरी त्यात मी काहीच करू शकत नाही. आणि ही व्यक्ती जी आहे कंपनीला संपर्क साधायला तयार नाही. पहिली गोष्ट, त्यांनी जेव्हा मालकाला फोन केला, सहजासहजी गोष्ट आहे की सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, मालकाने त्यांना विचारलं असेल की बाबा टॅक्स इनवाइस आहे नाही, अमुक तमुक. त्यांनी विचारलं त्यांनी विचारलं बाबा मालाचा इन्शुरन्स केलाय नाही केलाय, त्यांनी नाही म्हणून सांगितलं. जर त्यांनी मालक काय म्हणले, बाबा तुम्ही जर इन्शुरन्स केला असेल तर आम्ही तुम्हाला लेटर देतो, इन्शुरन्स कंपनीला क्लेम करा. त्यावेळेस त्यांचं त्यांनी फोन कट केला, काय झालं मला त्यातलं पुढचं माहीत नाही. पण यानंतर त्यांनी माझ्याशी चार दोन वेळा संपर्क साधला शेटे मालकाने, पण मालकाशी एकदाही संपर्क साधलेला नाही.
आणि मी त्यांना जेव्हा जेव्हा पण भेटलो, जेव्हा जेव्हा पण आमची गाठभेट कुठ ऑफिसमध्ये झाली किंवा फोनवर आमचं कधी बोलणं झालं, त्यावेळेस मी त्यांना हीच गोष्ट सांगितली. आणि हीच गोष्ट तुम्हाला सांगतो, कुठेही जावा तुम्हाला ह्या गोष्टीलाच प्रोसिजर फॉलो करावं लागते ट्रान्सपोर्टच्या बाबतीत तरी. तुम्ही कुठेही जावा, तुम्हाला मालक किंवा हेड ऑफिस ह्या अशाशी संपर्क साधल्याशिवाय पर्याय नसतो. ह्याच्या अगोदर भरपूर वेळा प्रत्येक ट्रान्सपोर्टमध्ये घटना घडलेल्या आहेत. त्या व्यापाऱ्यांनी त्या नुसत्या एका अधिकाऱ्याशी बोलून उपयोग नसतो, वरचा अधिकारी किंवा मालक यांच्याशी संपर्क साधूनच हे सगळे मॅटर सॉल्व्ह केले जातात. आणि शेटे मालक म्हणतात की मी फक्त तुला एकट्याला धरू शकतो, तर माझ्याकडे मालच आलेला नाही, त्या कारणाने मी जास्त काहीच बोलू शकत नाही. उपरोक्त तुम्ही आता इथून पुढे तुम्ही मालकाशी संपर्क साधा.
आता हे कोण मालक मला माहीत नाहीत. ते मालक तर जे कोण आहेत त्यांचा मला एकदा दोनदा फोन झाला, तर ते तर कुठलीच जबाबदारी म्हणजे हे समोर असून जबाबदारी टाळतात. ते तर मालक मुंबईला आहेत, ते तर बिलकुल कसली जबाबदारी ते तुमच्या तुम्ही बघा, आमचा काही संबंध नाही, इन्शुरन्स आहे का ते तुमच्या तो आमचा काही संबंध नाही. त्यांनी तर कुठल्याही प्रकारची जिम्मेदारी घ्यायचं टाळलंय. आता हे इथं बसतेत, आपण ह्यांना पेमेंट देतोय, शिक्के ते ह्यांना देतोय, म्हटल्यावर हे काय म्हणजे ह्यांच्या अधिकार आहेत ना. त्यांनी कंपनीला काय असेल ती डिमांड कंपनीच्या वतीने त्यांनी लिहून द्यावं किंवा कंपनीकडनं त्यांनी लिहून आपल्याला द्यावं की महिन्याभरात डाग तुमचं शोधून देऊ किंवा पंधरा दिवसात देऊ किंवा त्याची भरपाई देऊ. ते मध्यंतरी मला दोन तीनदा म्हणले भरपाई देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ, आणि मग जरा आपण आपल्या कामात हे झालं की मग ते परत टाळतात.
आज दोन गाडी
तर त्यांचा कसा विषय आहे की एका म्हणजे एका शब्दाला पक्के नाहीत ते.
नंबर नाही त्याच्यावर, नंबर टाकले नाही जात सगळ्या पहिलं कुठं सगळं बदललेलं असतं.
ते आज एक बोलतायत, उद्या दोन, आणि ह्याच्यापेक्षा डेंजर मुंबईचे मालक, ते तर कुठली जिम्मेदारी घेत नाहीत. जिम्मेदारी ह्यांनीच घ्यावी, कारण आमचा ह्यांच्याशीच कॉन्टॅक्ट आहे, ह्यांच्याशी संपर्क आहे, पेमेंट आम्ही यांना इथंच दिलेलं आहे. कंपनीचे प्रतिनिधी म्हणून बघा ना, कंपनीचे प्रतिनिधी म्हणून सगळे डॉक्युमेंट्स ते त्यांच्या सहीनं सगळं चालतंय ना.
गाडीचं डाग डायरेक्ट गोडाऊन तसं टेबल.
ते इन्शुरन्स असेल तरच तुम्ही माल घेताय का नेमकं काय नेमकं प्रकार काय आहेत आपले?
दोन मिनिट. वाहतूक हा जो वाहतूकदार असतो म्हणजे ट्रान्सपोर्टर मालाचा इन्शुरन्स करत नाही. माल पार्टीच्या गोडाऊनमध्ये निघाल्यापासून ते पार्टीच्या गोडाऊन पर्यंत घेणारी पार्टी जी असेल ती सगळी जबाबदारी जो कोणी त्या मालाचा ओनर असतो, ट्रान्झिट इन्शुरन्सची जबाबदारी त्याची असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही ज्यावेळेस ह्यांना ह्यांनी मालाची इन्क्वायरी केली, ज्यावेळेस आम्हाला बिल, ऐका दोन मिनिटं, कोणाचीही ट्रान्झिट इन्शुरन्स हा कुठलाही ट्रान्सपोर्टवाला काढत नाही.
नाही नाही आता हे सु सुरक्षित कोणाचे असतात? सुरक्षित नाही नाही, इन्शुरन्स हा झाला, हे एखादा अपघात वगैरे काय झाला, ते आपत्तीमध्ये तुमचं काय नुकसान झालं तर त्यासाठी इन्शुरन्स ठीक आहे. पण तुमच्याकडे त्या जबाबदारीने एखाद्याने व्यक्तीने ते दिलं आहे, हे तुम्ही त्यांच्याकडे पोहोचवा आणि त्यांना मिळालंच नाही, मग ह्याच्यामध्ये इन्शुर हां
बरोबर आहे, हा भरोसा पाहिजे ही गोष्ट तितकीच खरी. मालासोबत येणारं बिल पक्का आहे ही पण गोष्ट खरी.
हां
मग तुम्ही जर आज मला माल देता पंचवीस रुपये किलोचं बिल आणि परत महिना दोन महिन्यानंतर तुम्ही बिल मॅनिप्युलेट तयार करता आणि त्याच्यानंतर तुम्ही माल बनवता दोन हजार एकवीसशे रुपये.
हं. हां. नाही नाही त्यांची मागणी असं नाहीच की बिलाप्रमाणे द्या. त्यांनी म्हणतात आमचं आमची वस्तू आम्हाला द्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो एक लक्षात घ्या भाऊ, आज मला सांगा पंचवीस रुपये भाव आहे ज्यावेळेस त्यांनी बिल दोन टॅक्स इनवाइस सांगताय, मी माझ्या मनचा भाव सांगत नाहीये.
ते भाव काय आहे तर त्यांचा विषय. हां. मी म्हणतो त्यांचं रुपयाची वस्तू असो किंवा एक लाख रुपयाची असो, किमतीचा विषयच नाही.
असू द्या मग, मी काय म्हणतो तुम्ही ऐकता का? फक्त एक गोष्ट आहे का फक्त तुमचा जे शब्द आहे ना त्याच्याबद्दलच मी तुम्हाला बोलतोय.
हां.
आज माझी रिलायबिलिटी मी एवढं सांगू शकतो तुम्हाला की माझ्याकडे आठ डागाची पोच असताना सुद्धा मी ह्यांच्याशी बोलतो.
हं.
मला जर आज हात वर करायचे म्हटले तर तुम्ही आज जेव्हा फेसबुकला टाकलं मला शंभर लोकांचे नाही दोनशे लोकांचे फोन आले जवळपास.
हं.
मी कधीही त्यांना खोटं सांगितलं नाही, जी घटना आहे ती सगळी घटना त्यांना सांगितलेली आहे.
बरोबर आहे.
मला सांगा तुम्ही ट्रान्सपोर्टवाल्याला जे बिल येतं टॅक्स इनवाइस ते पक्क धरलं जाणार ना? आज त्या बिलावर जर पंचवीस सव्वीस रुपये किंमत आहे पर केजीची, तुम्ही दोन महिन्यानंतर त्या मालाला दोन हजार एकवीसशे रुपये एकवीसशे सत्तावीस रुपये जे काय असेल ती किंमत दाखवून जर तुम्ही टॅक्स इनवाइस दाखल करत असाल तर मला सांगा कुठला ट्रान्सपोर्टवाला ह्या गोष्टीला मान्य होईल?
हं. हं. हं.
आज सव्वीस रुपये गोष्ट काय आली आणि एकवीसशे पंच सौ सत्तावीस सौ काय जी काय किंमत असेल जवळपास पर केजीला एकवीसशे रुपयाचा फरक आहे भाऊ.
नाही, त्यांची त्यांची मागणी ती नाहीच ना. ते म्हणतात आमची जी वस्तू आम्ही तिथं टाकली ती वस्तू गहाळ झालेली ती द्या म्हणतात.
अहो वस्तू ऐका, वस्तू दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. वस्तू जर वस्तू जर
त्यांची मूळ मागणी काय माहिती आहे का, किंवा आमची ही वस्तू तुमच्याकडे दिली, जबाबदारी तुमच्याकडे दिलेली, हे आम्हाला मिळाली नाही.
हा बरोबर आहे, मान्य मला वस्तू हा वस्तू मिळाली नाही ही गोष्ट मी मान्य करतो.
तुम्ही फक्त काही विश्वासावर जे म्हणले ती सही करून द्या, दोन दिवसात देतो, त्यांनी सही करून दिलं, मिळाला माल म्हणून.
मग वस्तू
आणि हे म्हणतात मिळालं नाही, मग कधी मिळणार? तर ते तुम्ही नेमकं कंपनीला काय कळवलं, माल देणार आहेत का नाही?
माल गहाळ झालेला असल्या कारणानं मी त्यांना बिल त्या कारणासाठीच
हां.
माझ्या दोन गाड्या आल्या नाही काय त्यांच्या.
मागितलं की बाबा तुमचं काय ना काय तर कमी जास्त करून क्लेम सेटलमेंट करता येईल.
हां.
पण ज्यावेळेस मालासोबत बिल आलं होतं त्या बिलाच्या किमतीमध्ये आणि ह्यांनी दाखल केलेल्या बिलाच्या किमतीमध्ये पर केजी एकवीसशे रुपयाचा फरक आहे.
नाही नाही काय हो, तुमच्या शेजारी येऊन गेली गाडी सकाळी. गाडीत नाही का माल नाही त्यात.
हं.
आज मला सांगा तुम्ही पाठवणार पार्टी आणि घेणार पार्टी दोघं मिळून का संगनमत करत नसतील?
हं.
मार्केटमधला रेट बघा, मार्केटमधला रेट बघा त्या वस्तूचा.
अहो मला मार्केटचं रेटचं काय कारण आहे?
आणि आम्हाला आमची काय मागणी आहे, आमची जी वस्तू आहे ती फक्त आम्हाला द्यावी.
वस्तू असली असती तर मग आम्ही हा विषयच राहिला नसता ना.
आणि वस्तू असली असती तर म्हणजे तुम्ही म्हणताय मुंबईवरनं आली नाही तर तुम्ही त्यांच्या संग म्हणजे संगनमत करून वस्तू गहाळ केली.
बरोबर आहे, बिला बिलामध्ये जर तुम्ही याला फरक करून देत असाल पार्टी तर तुम्ही ते संगनमतच आहे तुमच्या दोघांचं.
नाही, पण आमची वस्तू द्या ना, तुम्हाला मी पैसे मागतच नाही, आम्हाला वस्तूच महत्वाची आहे, विषय वस्तूचाच आहे.
अहो वस्तू अहो वस्तू महत्वाची मान्य आहे, वस्तू गाळ झाली म्हणून आज तुम्ही मी भांडण करतोय.
एक डाग आला लातूरवरून,
नाही मग ती वस्तूच द्या ना, म्हणजे भांडण आम्हाला करायचंच नाही, आमची वस्तूच
हा
लातूर लातूर
मागतोय आम्ही.
अहो वस्तू जर राहिली असती तर मग मी तुमच्याकडे एवढं तर
बाकी
आज सकाळी.
कशाला ऐकून घेतलं असतं? मी तुम्हाला वस्तू दिली असती विषयच मिटला असता.
ऐकायच अहो, तुम्हाला बोलायचा माझा विषय नाही, मी
हॅलो.
होय ना मग.
तुम्हाला फक्त माझी वस्तू मागतोय, मी तुम्हाला काही वाकडं बोलत नाही, माझी वस्तू द्या.
लातूर रोडला सिंधू हॉटेलच्या पाठीमागे एक शिक्का पाठवला ना.
आणि तुमच्याकडनं आज आली असली तर किती दिवसात देऊ?
आज तुम्ही आज तुम्ही नाही नाही आज तुम्ही मला म्हणता वस्तू द्या म्हणून, नाही तर
पेटवडच्या नावावर आलं, पेटवडलं.
हो वस्तू
तुम्ही पंधरा दिवसाखाली काय बोलले होते तुम्हाला? मला पैसे टाका, आठ मी इथं येऊन झोपणार आहे, चार दिवस आराम करणार आहे, गाद्या आणा, हे करा.
वस्तूच पैसे मी मागितलेच नाहीत कधी. अजून सुद्धा येणारच आहे, अजून सुद्धा येणार आहे.
अहो हे बघा, आल्याने तुम्ही इथं आल्याने मला काही काय ह्याचं कारण नाही,
माझी जोपर्यंत जोपर्यंत वस्तू बघा, म्हणजे किती निगरगट्टपणा आहे बघा, मला फरक पडत नाही.
निगरगट्टपणाचा विषय नाही. जी जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही चाला.
आणि यांची प्रवृत्ती बघा, म्हणजे विषय प्रवृ पद्धत आता मला सांगा, वस्तू गायब केली ह्यांनी आणि आपल्याला पद्धत सांगतात.
एक तर तुम्ही बिलामध्ये मॅनिप्युलेशन करताय, तुम्ही वस्तू गायब केलेलीच नाही. जर वस्तू गायब केली असती की नाही तर पंचवीस रुपये किलोची वस्तू कशाला कोण गायब करतं?
मला सांगा, ह्यांनी मुंबईच्या मालकांनी यांनी मिळून,
आणि आमचा गायब करायचा विषयच नाही.
अहो तुम्ही
अहो दादा, एकोणीसशे साठ पासून चालायचं नाही. मी जर वस्तू गायब केल्या असत्या तर माझा धंदा टिकला नसता.
किती पासूनच आहे? अहो मला
खानदानी धंदा आहे माझा, तीन पिढ्या झाल्या हीच धंदा करतोय.
मला फेसबुकला भरपूर कमेंट पडलेत, लय जणांचा घाळ झालाय.
अहो माझा हे बघा, माझा स्वभाव कडक आहे, पण ह्याचा अर्थ हा नाही मी चोर आहे.
मला बाकीच्यांचं नाही, विषय विषय कडकचा नाही. अहो कडक आहे तर मग आमची वस्तू कुठे गेली?
नाही, मुळ मुद्दा
तुमचा कडक स्वभाव काय करायचा आहे?
मग गहाळ झाली सांगतो, तुमची नुकसान भरपाई द्यायला मी तयार आहे. पण तुम्ही जर म्हणत असाल तर मग गहाळ वस्तू देण्याचा विषयच राहिला त्याच्यात काय.
वस्तू द्या ना, नुकसान भरपाई काय? मला मला वस्तूच पाहिजे, वस्तूच पाहिजे मला. ती तुम्ही ते म्हणजे वस्तू गहाळ करून
भाऊ, ह्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला जास्त काय बोलू शकत नाही. तुम्हाला इथून पुढे जर काय बोलायचं असेल तुम्ही डायरेक्ट कंपनीशी संपर्क साधा.
कंपनीच काय संबंध नाही. आज संध्याकाळी सगळे कामगार आणि मी येऊन इथं थांबणार, जोपर्यंत आपलं माझी वस्तू देत नाहीत. रोज येऊन संध्याकाळी थांबणार, जोपर्यंत म्हणजे वस्तू मिळत नाही. रोज संध्याकाळी त्यांनी बंद करेपर्यंत, धक्के मारून आम्हाला बाहेर काढेपर्यंत आम्ही थांबणार. म्हणजे काय कष्टाचे पैसे आहेत, फुकटचे नाहीत. आणि तसं काय म्हणजे रीतसर आपली मागणी आहे, माझी माझी वस्तू मिळावी एवढीच माझी मागणी आहे, बाकी काय नाही.
तुम्ही काय प्रयत्न करणार का यांची वस्तू परत मिळावी असं?
भाऊ, प्रयत्न पहिल्यापासून चालू आहे. तुम्हाला आज असं वाटतंय की बाबा आम्ही प्रयत्न करत नाही. बार्शी मार्केटमध्ये मी तुम्हाला अशी कितीतरी उदाहरणं दाखवतो की ज्यांचा माल माझ्याकडे ज्यावेळेस गाडी उतरती त्यावेळेस आलेला नाही. आठ दिवसानंतर, कोणाचा दहा दिवसानंतर, कोणाचा पंधरा दिवसानंतर, दोन महिन्यानंतर, तीन तीन महिन्यानंतर मला मिळालेले. मला अहो भाऊ, मी आज एवढे प्रयत्न करून लोकांना सर्व्हिस देतो ना, म्हणून आज मी एवढा धंद्यामध्ये टिकून आहे. मा मी जर लोकांचे असे जर माल गायब झाले असते आणि मी जर त्यांना व्यवस्थित त्यांच्याशी बोलून किंवा व्यवस्थित वागून जर माझं वागणं चुकीचं असलं असतं तर व्यापाऱ्याने माझ्याकडे माल टाकला असता का?
आपलं आता किती दिवस झाले आपला ह्या प्रकार होऊन?
मी चार महिने समजत होतो, पण दोन अडीच महिने झालेत. आणि प्रचंड मनस्ताप, म्हणजे ती ज्या ज्या पद्धतीनं बोलतेत तसं नाही. त्यांनी पहिल्यापासून कुठलंही अंगाला लागून दिलेलं नाही, म्हणजे की त्यांची जिम्मेदारी आहे कुठली कंपनी काय. अहो मला सांगा, इथं बसतेत म्हणजे यांची जिम्मेदारी आहे ना. आता मला काय माहिती मुंबईत कुठली कंपनी काय, मी कशाला बघायला जातोय. ह्यांचा मुंबईवरनं माल येतोय म्हटल्यानंतर ह्यांच्यामुळं आपण माल तिथं टाकायला सांगतोय. बरं, ह्यांचे नियम असायचे शिक्का, आमच्या गावात माणूस असला तरी मी म्हणायचो नियम आहे शिक्का घेऊन जावा. पण तुम्ही नियम पाळणाऱ्यांबरोबर असं म्हणजे वाईट वागणूक देताय का तुम्ही? आणि मीच नाही म्हणजे बाकीच्यांचं मला नाही, पण ती जी सांगतेत की बाबा मी इतके वर्ष धंदा असं काय नाही. बऱ्याच जणांच्या मला फेसबुकला कमेंट पडलेत, बऱ्याच जणांचं गहाळ झालंय. बरं, त्याचा पण विषय नाही, मला फक्त माझी वस्तू पाहिजे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढीच मागणी करतो की मला माझी वस्तू मिळायला पाहिजे.
मी आणि माझी कंपनी कुठल्याही गोष्टीला नाकारत नाही, पण त्यांनी बाजाबता बाय काय असेल ते तुमचं मालकाशी बोलणं करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही बातमी दिली किंवा फेसबुकवर लाईव्ह लावलं तर दादा ह्याच्यातनं तुम्ही चूक करताय. जी करायला पाहिजे ती तुम्ही करत नाहीये आणि जी गोष्ट नको करायची ती जास्त करायला लागली. लाईव्ह करून बातम्या, तुम्ही बातमीदार आहेत, वार्ताहर आहेत, मला आनंद गोष्ट आहे ही. का तर ही गोष्ट यांच्या व्यक्तीच बाबतीत अशातला भाग नाही. ही गोष्ट आज बातमीमुळं सगळ्या व्यापाऱ्यांना पण कळेल ना की बाबा आज घटना, आणि ह्याच्या अगोदर जेव्हा घटना घडलेल्या आहेत तुम्हाला मी उदाहरणं दाखल सगळे एक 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 गोष्टी सांगतो. कुठलाही मध्यस्थी माणूस, मॅनेजर असू, एजंट असू, हा कंपनी आणि व्यापाऱ्याच्या मधला दुवा आहे. तुम्ही त्या दुव्यावरच जर प्रेशर टाकत असाल किंवा त्या दुव्यालाच मी मानतो, मी दुसरं काही मानतच नाही, भाऊ उपयोग होत नसतो या गोष्टीला. आणि आम्ही हातवर जर करायचा विषय केला असता का नाही तर मी <clears throat> माझ्याकडे आठ डागाची पोच आहे, मी आमचे मालक दोघं सुद्धा खुल्लं सांगतो तुम्हाला की आम्ही आठ पोच असताना सुद्धा मी ह्यांना कधी एक शब्द वाकडा बोललो नाही. नाहीतर दोन मिनिट दोन मिनिट माझं उद्या कंप्लीट बोलणं.
नाही नाही
पोच असताना सुद्धा त्यांनी आल्यानंतर मी त्यांना त्यांनी ऑफिसवर आले, कधी इन्क्वायरी केली, मी त्यांचा कधीही त्यांना उलट भाषेत किंवा अर्वाच्य भाषेत किंवा कसलंही वेडं वाकडं उत्तर दिलेलं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की <clears throat> माझी इमानदारी मी ठेवली. माझ्याकडे आठ डागाची पोच असताना सुद्धा मी आज सात डाग दिले हे सांगू शकतो. ते जे म्हणतात ना सत्याची कास धरा, दादा मी सत्याची कास धरली, पण पंचवीस रुपयाचा पंचवीस रुपये किलोचा माल असताना तुम्ही जर त्याला एकवीसशे साडे एकवीसशे रुपये किलोचा नंतर बिल दाखल करत असाल तर सत्याची चा सत्याची चाड कोणाला आहे हे तुम्ही विषय करावा.
एक मिनिट. आता हे जे सांगतात ना की तुमच्याकडं आठ डागाची पोच असताना, कालच म्हणले मला ते फोनवर दोघं पण की आमच्याकडे पोच आहे.
हो
आता तुम्ही शांत बसा, जर दोन मिनिटं शांत बसा.
हो बोलतो, काही प्रॉब्लेम नाही.
तर हे दोघं फोनवर मला म्हणले की बाबा तुमच्या आठची पोच आहे, कुठला डाग तुम्ही घेऊन गेलेत. हे काल दोघं जण फोनवर बोलले. मी म्हटलं जरा आईची शपथ घेऊन सांगा, भगवंताची शपथ घ्या, चांगल्या घरचे आहेत म्हणल्यानंतर आज ही परत ही टोन आहे यांचा. आणि ते जे म्हणतात पंचवीस रुपये किलो कलरिंग सॉल्ट, कुठलाही पंचवीस रुपये किलो नाही. <clears throat> आणि माझी मागणी आता बघा, तुम्हाला गंमत सांगतो, त्या आठ डागातला सगळ्यात महागडा डाग ह्यांनी उडवलेला आहे. आणि ह्यांना माहिती जाणीवपूर्वक ह्यांनी म्हणजे संगनमत करून, मी तर म्हणतो की ह्यांना माहित होतं त्यातलं कुठला कॉस्टली. मला सांगा दुसरा कुठला डाग नाही बरोबर, ज्याची किंमत म्हणजे त्या आठ डागातली ऐंशी टक्के ज्या वस्तूची किंमत आहे तीच कसं काय गायब होते? म्हणजे तुम्हाला त्यातलं माहिती आहे की ती वस्तू आपण गायब केली म्हणजे आपल्याला दोन पैसे मिळणार आहेत. आणि हे असेच संगनमत करून म्हणजे उद्योजकांना लुटणारी टोळी आहे ही. ह्याच्या पुढं मी सगळ्यांना आवाहन करतो, ह्यांच्याकडे माल टाकताना शंभर टक्के नाही, हजार टक्के नाही, लाख टक्के विचार करा. आणि म्हणजे बांधिलकी असल्याशिवाय ह्यांची हे अजिबात बांधिलकी हे म्हणतात ना व्यवस्थित. माझाच माल गायब झाला, मला मारणार आहेत का इथं आल्यावर? माझाच माल यांनी गायब केला आणि म्हणतात व्यवस्थित उत्तर.
अहो मारायची काय गरज आहे भाऊ?
अहो मला एक गोष्ट सांगा, माझ्या कष्टाचा पैसा ह्यांनी उडवलाय आणि हे म्हणतात मा म्हणजे आम्ही तुमच्याशी आज चांगलं काय वागायचं, माझा माल द्या, चांगलं काय मला तुमच्याकडनं चांगलं वागायची अपेक्षा नाही. तुम्ही डाग दिले माझे, कालच तुमच्या अवकात कळली, आठ डाग दिलेत साहेब. अहो ही म्हणजे पांघरून आहे ना, खोटं आहे हे, एकदम म्हणजे फ्रॉड आहेत, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. ह्यांच्या बघा आता मला काल फेसबुकला सुद्धा बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स पडलेत, पण मी बाकीच्यांच्या म्हणजे कसं असतं प्रत्येक गोष्टीला <clears throat> काहीतरी प्लस मायनस पॉईंट असते, ते बाकीच्यांचं आपण नाही, पण वैयक्तिक माझा अनुभव इतका बेकार आहे. आणि म्हणजे एकदम आपण म्हणतो ना गेंड्याच्या कातडीचे. मला सांगा कंपनीचे प्रतिनिधी म्हणून कंपनीच्या मालकाला मी बोलणार का इथं प्रतिनिधी बोलणार? आता बँक मॅनेजरला तुम्ही बँकेत गेल्यानंतर बाहेर अकाउंटंट असतो, कॅशियर असतो का तुम्ही सारखं मॅनेजर का चेअरमनकडे जाता का बँकेच्या? ही पद्धत नाही ना. तुम्ही इथं बसलेत, तुमचा माझा व्यवहार आहे, सात डाग देऊन आठ डागचं तुम्हाला पैसे दिलेत आणि तुम्ही म्हणताय मालकाला फोन. आणि कुठला मालक मी बघितलेलाच नाही मालक कसला आहे.
हॅलो,
आणि मालक तर आहे ना ह्यांच्यापेक्षा जबरदस्त जाड कातडीचे.
बार्शी लाईव्ह वर बातम्या चालू आहे. बार्शी टाइम्स वर भगवंत बार्शी म्हणून ह्याच्यावर लाईव्ह चालू आहे.
म्हणजे तुम्हाला सांगतो, म्हणजे इथं माल टाकताना तुम्ही शंभर टक्के विचार करून टाका.
भगवंत बार्शी म्हणून टाइम्स आहे, त्याच्यावर बघा,
माझं नुकसान पन्नास पंचावन्न हजारचं झालंय आणि मला हे देतो म्हण नुकसान म्हणजे मला ह्यांच्याकडनं विषय पैशाचा नाही, माझी वस्तूच मागत होतो मी.
त्यांचं लाईव्ह इंटरव्ह्यू चालू आहे, पत्रकार घेऊन आले तुम्ही. हो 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 हो
आणि हे म्हणजे
हा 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 भगवंत बार्शी.
ह्यांच्याकडनं आपण काय आपले जे वस्तू आहे ती देऊ शकत नाही, तर ह्यांच्याकडनं आपण काय जास्त घेणार आहे? आई वस्तू दिली तर लय झालं ह्यांनी.
हा हा हो साहेब थांब ना, काकाचा फोन आला मला, उद्या येतो म्हणजे उद्या हा हा काका, हो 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 आहे ते सोबतच आहे.
तेच म्हणलं, उद्या यायचे.
एक एक मिनिट, मालकांचा फोनच आलाय, एक मिनिट बोला.
मी नाही
नाही नाही बोला ना, ज्या का असं बोललंच पाहिजे.
अहो असं कसं म्हणता तुम्ही, ना नाकारू शकत नाही हो तुम्ही.
हा मग काय,
ना करायचं पण नाही हो.
अहो नाकारायचं संबंध नाही, जो कंपनीचा मालक आहे तोच तो काय असेल ते निष्करू शकतो.
अहो काल तुम्ही क्लिअर हे बघा, मला सांगा काल ज्या अर्थी तुम्ही म्हणले आठ डाग दिले त्या अर्थी मी काय बोलणार तुम्हाला?
बरोबर.
अहो तुम्ही जर बिल डुप्लिकेट दिल्यानंतर आम्ही फक्त एवढंच म्हणलं ना.
हॅलो, हा सर बोला. हा शेठ, ते माझा डाग द्या ना तेवढा. नाही ना, ऐक ऐका ना, विषय फक्त माझ्या डागाचा आहे. म्हणजे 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 तुम्ही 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 ऐका ना सर, ऐका सर, तुम्ही म्हणजे त्याची किंमत बघून तो डाग गहाळ केलाय का?
त्याची किंमतच पंचवीस रुपये किलो आहे आणि तुम्ही काय मला सांगताय?
अहो ब्लेम म्हणजे शंभर टक्के करणार.
आम्हाला काय गरज आहे गाळ करायची?
मी दोन महिने तुमच्या मागे आहे, तुमच्या इथल्या माणसाच्या मागे आहे. तुम्ही अजिबात बरोबर उत्तर देत नाही. तुम्ही काल मला फोनवर म्हणले तुमचे आठ डाग दिलेत, असं नाही सर.
तुम्ही बिल डुप्लिकेट दाखल केल्यानंतर आम्ही का बदलायचं नाही?
काय चुकीचं लिहिलंय मला मला सांगा. मला तमाशाचं काय कारण आहे मला? अहो तुम्ही माझा डाग द्या ना, माझा डाग का गायब केला तुम्ही? अहो तुम्हीच माझा ऐका. अहो शक्यच नाही, शक्यच नाही, हे शक्य नाही.
हम्म.
कोणा कोणाचा कोणा कोणाचा तुम्हाला सांगतो आपलं म्हणजे इतक्या इतक्या अहो शक्य नाही, काहीतरी सांगू नका.
अहो भाऊ, मी काहीच, हे बघा, आजपर्यंत मी तुम्हाला एक सुद्धा ह्यांचा व्यवहार आजचा नाही माझा. मी दोन हजार तीन पासून व्यवहार करतोय. मी ज्यावेळेस ट्रान्सपोर्ट धंद्यात पहिल्यांदा आलतो, हा, यांच्या लातूरवरून पुण्यावरनं पाईप यायचे सतीश रोडवेजनी.
मी तुम्हाला डाग डाग सोडून डाग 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 सोडून डाग सोडून देतो, डाग सोडून देतो म्हणून म्हणून डाग मारलाय का?
भाऊ, ह्यांनी पाईप उतरस तोपर्यंत काय बोलायचे नाहीत. आलो पाच मिनिटात म्हणायचे गेले, महिना महिना दोन दोन महिने भाडं दिलेलं नाही. शेवटी आमच्या कंपनीकडनं आम्ही सोडून दिली गाडी.
नाही नाही, डाग डाग तुम्ही म्हणून गहाळ केलाय काय?
काय नाही गरज आम्हाला गाळ करायची, काय गरज आहे आम्हाला गाळ करायची? गेलं गेलं आम्ही सगळं सोडून दिलं, पण तुम्ही सुधरत नाहीत ना वागायचं.
नाही नाही, माझा डाग द्या मला. काय म्हणजे नाही, करा ना तुम्ही काय करायचं ते करा, तसलं धमकी देऊ नका. ऑलरेडी डाग गहाळच केलाय.
अहो आम्ही कुठं म्हणतो की नाही गाळा द्यायला म्हणून,
नाही नाही, मी माझा डाग द्याच म्हणतोय तुम्हाला, धमकी नाही देत. माझा हक्क आहे माझा डाग न्यायचा. हा मला मला त्यांना ते सांगितलं, मला लेखी द्या की किती दिवसात तुम्ही डाग शोधून देताय. का बरं का? नाही नाही, काय करणार नाही, पोस्ट कॅन्सल.
काय फरक पडणार?
ठीक आहे, चालतंय, ओके, नो प्रॉब्लेम. हा ब्लॅकमेल, पोस्ट कॅन्सल करा, मग डाग देतो मी. रोजच पोस्ट आता तर.
अहो पोस्ट कॅन्सल करा म्हणजे डाग मिळत नाही. ही मी एवढं बोललो तरी तर त्यांनी तर म्हणले होते पोस्ट आधी कॅन्सल करायला लावा, मग आपण बोलणं करू.
आणि ऐका ना,
कसं आहे, आपले दररोजचे संबंध आहेत म्हणून आम्ही बोलतो.
नाही नाही, आणि ऐका ना, तुमचं तुमचं मी कुठल्याच बाळ तुमचं नाही, कुठल्याच बार्शीतलं शक्य नाही, शक्य नाही.
हा, अहो भाऊ कशाला सांगता भाऊ, शक्य नाही काय? वीस वर्षाखालच्या कोण गोष्टी काढत बसलाय?
अहो तुम्ही मला प्रूफ द्या, प्रूफ द्या, मी द्या की आता तुम्ही तोंडी काय पण म्हणताल तुम्ही.
तुम्हाला सांगतो माझ्या एकदा मी प्रूफ. हा, वीस वर्षाखालच्या काय प्रूफ काढणार आहे तुम्ही? हा, तुम्हाला मी तोंडी काय बोलायची गरज आहे मला? अहो मी बोगलेलं आहे, तुम्ही जसं आत्ता म्हणता का नाही मी बोगलंय, तसं मी तुम्हाला सांगतो मी बोगलोय म्हणून.
अहो काय, तुम्ही माझा डाग गायब केला एवढं मी तुम्हाला सांगतो.
अहो मला गायब करायचं राहिला असता तर मी कंपनी टिकल्याच नसत्या माझ्या.
आणि तुम्ही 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 आणि तुमचे मालक मिळून आहेत हे पण तुम्हाला सांगतो.
हा, अहो तुम्ही तुमची कंपनी मॅनिप्युलेट करते, ट्रान्सपोर्ट सोबत पंचवीस रुपयाचं बिल देतील, पार्टीला पण एकवीसशे पंचवीस रुपयाचं बिल देतील.
तुम्ही आणि तुमचे मालक, मग तुम्ही ते बिल बघून घाळ केला काय डाग?
काय गरज आहे? अहो पंचवीस रुपयाचं बिल आहे, त्याला काय गाळ करायची गरज आहे?
मग काय केलं? मग द्या ना डाग.
काय गरज आहे मला गाळ करत बसायची? मला माझ्या समोरचं काम उरकत नाही. आज मगापासून बघताय तुम्ही, एवढे फोन चालू आहेत माझे, मला माझ्या समोरचं काम उरकत नाही, मी तुमच्या डागाचं काय घेऊन बसलोय मला?
अहो मग ती कशाला डाग गहाळ केला? बाकीच्याच मला माहित नाही, माझा डाग का गहाळ केला मग तेवढं उत्तर द्या.
अहो गाळ झाला का? गाळ कोण करणार आहे का?
मग ती द्या ना डाग. बोलता रावले बिजन काय?
तुम्ही कंपनीशी बोला भाऊ. भाऊ माफ करा मला, हे बघा, जुने आज वीस वर्षाचे व्यवहार आहेत, भरपूर गोष्टी घडलेल्या असतात. मला त्या गोष्टी बोलायला लावू नका. माझी हात जोडून विनंती. माझ्या परीने मी जेवढं काय करता येईल तेवढं करतोच आहे आणि मी ह्यांना कधी विरोधही केलेला नाही. हा, दोन मिनिटं. हॅलो, हा एक मिनिट, त्यांचं अजून चालू आहे मग फोनवर बोलणं, ए, त्यांचं पत्रकार ते बसलेले. मी विषय सोडून, हे बघा काका, सात आपण त्यांना कधी हातवर केलेला नाही कुठल्या गोष्टीला. पण महत्वाची मुद्दा काय आहे, त्यांनी जे बिल मॅनिप्युलेट केलं त्यांनी त्या मुंबईच्या पार्टीने मिळून, त्यामुळे आपला रोष आहे. आज पंचवीस रुपये किलोचा डाग म्हणजे काय फार मोठी किंमत नाही, असे आपण किती वेळा देऊन मोकळे केले असतील. हा, लाईव्ह चालू आहे. तुमचा फोन सुद्धा मी लाईव्ह वर उचललाय, त्यांनी सुद्धा मगाशी फोन उचलला, तुमच्याशी बोलले ते लाईव्ह वर बोलत होते. हा, आपण ते सगळं आता बघा काका, त्यांनी आता बरेचसे शब्द विचित्र वापरले, पण मी त्या लेवलला उतरणार नाही. कारण अहो एक मिनिट, काल तुम्ही जे म्हणले का नाही, एक मिनिट, काल तुम्ही जे म्हणले का नाही शहाचे आहेत, आम्ही खरंच शहाचे आहेत, आम्ही मडी काढ काढत नाही.
हा काय विचित्र काय काय नाही, चांगले घरचे आहेत म्हणलं, शहाचे आहेत त्याचं नाही.
अहो होय, हो सगळंच आहे, आम्ही चांगल्या गरजे म्हणून आम्ही कोणाच्या जास्त नादी लागत नाही.
अहो मग तुम्ही आठ डाग दिले म्हणल्यावर हा मग त्या मग डाग द्या ना.
आलं ना पटकन, अहो डाग मिळाला असता तर तुमचं माझं एवढं भांडणच नसतं झालं.
अहो डाग द्या. अहो, मग डागामुळे मग तुम्ही डाग ढापल्यामुळेच आम्ही आलोय, नाहीतर अहो
आज तुम्ही मग तेच सांगतो की तुम्हाला मी, अहो डापायची काय गरज आहे मला भाऊ, अख्खं गोडाऊन उघडेल माझं, कुणी येतं कुणी जातंय, मला मी कधी कोणाला अडवलं पण नाही.
अहो माझ म्हणून तुम्ही माझा डाग ढापलाय का?
अहो डापायची गरजच काय
अहो डाग द्या ना माझं, तुम्ही मुद्दा सोडून ये बघा. मी काय म्हणतोय, माझा फक्त डाग द्या, एवढं एवढं.
भाऊ, त्यांनी कंपनीला, एक मिनिट काका, पत्रकार भाऊ, मला तुमचं नाव आत्ता लक्षात नाही. माझी एवढीच विनंती, ट्रान्सपोर्टचे जे मालक आहेत इथून पुढं ह्यांनी माझ्याशी वैयक्तिक काहीही न करता तुमची जी काय प्रोसिजर आहे मी त्यांना समजून सांगितलेली आहे. तुमच्या सुद्धा ऑनलाईनला अजून सुद्धा समोर सांगतो, बाबा ज्यावेळेस तुमची एखादी घटना घडती असेल तर प्रत्येक व्यापाऱ्यांनी पाठवणार पार्टीशी संपर्क साधून त्या ट्रान्सपोर्टवाल्याला मालक जे कोण असेल किंवा माझ्यावरची जी हायर अथॉरिटी असती त्यांच्याशी संपर्क साधावा लागतो. मग ह्यांच्यामध्ये मी मधला दुवा काम करून हे पूर्ण प्रकरण जे काय असेल ते मिटवायचं असतं. त्याच्यात सगळ्या राजीखुशी असतात, पण ह्यांना तो मार्ग नकोय, ह्यांना तो मार्ग नकोय. ह्यांना फक्त पंचवीस रुपयाचं बिल एकवीसशे बावीसशे पंचवीसशे जे काय करून तुम्हाला पैसे ट्रान्सपोर्टवाल्यांना लुटायची ह्यांची मानसिकता आहे.
एक मिनिट, हे बघा हे बघा
हा, एवढे बोलून मी संपवतो. इथून पुढे काय असेल अडचण तर तुम्ही डायरेक्ट आमच्या परेश शेठ शहा रोडवेजचे मालक मुंबई यांच्याशी संपर्क साधावा.
हे बघा, म्हणजे एवढे एवढे जाड कातडीचे, गेंड्याच्या कातडीचे आहेत. मला सांगा, माझा डाग यांनी ढापलाय आणि ह्यांची काय अवकात आहे? हे काय म्हणजे आ
माझी अवकात तिथं जाऊ नका दादा.
माझा अवकातीचा विषयच नाही याच्यात.
दादा माझा डाग द्या फक्त, ते बाकीचे मला नाही इंटरेस्ट काय तुमची अवकात आणि बिवकात कुठं.
तुम्हाला ती
माझा डाग तुम्ही गायब केलाय हे सगळ्यांना सगळ्यांना माहिती.
अहो, गायब झालेला नाही ना, गायब झाला असतं तर काय वाहतूक
माझा डाग यांनी गायब केलाय आणि बाकीचं फालतू बोलून डाग शिवाय सगळं बाकी बोलतेत. माझा एक डाग मला मिळायला पाहिजे. आणि ऑथॉरिटी म्हणजे मी यांना इथं पैसे दिलेत बघा, आता डाग गहाळ झालाय.
डाग मी पहिल्यापासून सांगतोय दादा, डाग गाळा झालेला आहे. हा,
अरे काय वारे पट्ट्या, डाग गहाळ झालाय.
अहो गा डाग गाळा झालाय म्हणूनच तुम्हाला एव- तुम्ही पण एवढं मला बोलताय, मी पण तुमचं ऐकून घ्यायला लागलोय.
मग मी फक्त डाग मागतोय, मी तुम्हाला वाईट काहीच बोलत नाही, मी फक्त यांना डाग मागतोय.
अहो डाग मिळाला असता तर मग मी तुमचं कशाला एवढं ऐकून घेतलं असतं?
मग डाग डाग द्या ना हुडकून. आता किती साधी गोष्ट आहे, डाग ह्यांनीच गहाळ केलाय आणि मला ब्लेम करते, म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्ब आहेत का नाही सांगा.
अहो माझ्याकडे दिलं म्हणलं तर माझ्याकडनंच गाळ झाला ना, दुसऱ्याकडनं कसा गाळ होईल?
मग तुमची जिम्मेदारी, तुम्ही डाग द्या. आणि हीच मला म्हणते त्यांनीच डाग चोरलाय आणि हीच मला म्हणते ह्यांच्याकडनं मला पैसे पाहिजे. अरे पट्ट्या.
अहो
आणि ह्यांना चार पाच फोन, आम्ही पण धंदे करतोय, आम्हाला पण भरपूर फोन येतात, आमच्या मागं पण काम आहे, फक्त आपले कष्टाचे पैसे त्याच्यासाठी आलोय मी. बाकी बाकी गोष्टीला कुठं
ट्रान्सपोर्टवाल्याचे पण पैसे कष्टाचेच असतात मालक, आम्ही पण इथं कष्टच करतो.
मग द्या ना मग डाग आमचा, तुमचे पैसे आम्ही त्या दिवशीच आठ डागचे सात, एक मिनिट, सात सात डाग
हा, कोण नाही म्हणलं तुम्हाला? माझ्यावर ऐका, माझ्यावर जर एवढा भरोसा नसला असता तर त्यांनी त्यावेळेस पेमेंट दिलं असतं का डाग कमी असताना?
देतो म्हणले ना तुम्ही डाग,
मग हा माझा अगोदरचा काहीतरी व्यवहार होता का नाही तुमचा माझा?
मग तो डाग अजून मागतोय ना मी.
हा मग मी तेच सांगतोय ना तुम्हाला. मग माझ्यावर भरोसा नसला असता तर तुम्ही माझ्याशी ही गोष्ट पण केली नसती ना.
म्हणजे अहो मग विश्वास होता म्हणजे म्हणून तुम्ही विश्वासघात केला काय?
अहो विश्वासघात मी अहो मी जर तुमचा विश्वासघात केला असता तर मग विषयच नाही ना.
अहो मग अहो मला सांगा, मग विश्वास ठेवलाय आम्ही चूक केली का? म्हणजे यांचं कसं म्हणणं आहे, तुम्ही विश्वास ठेवून पैसे दिले,
अहो पेमेंटला काय मी पेमेंट आत्ता टाकतो, पेमेंटचा काय त्या भाड्याची काय एवढी मोठी गोष्ट आहे?
पेमेंट टाकायचा उपयोग नाही.
अहो इथं लाखाची इज्जत इज्जतीचा सवाल आहे, त्याचा काय घेऊन बसले तुम्ही
पेमेंट टाकून काय करायचं? माझा माझा डाग टाका, डाग. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, विषय काय माहिती का, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नाही, ही अशी प्रवृत्ती आहे ना समाजात वाढता कामा नाही. हा बघा, ह्यांनी जर मला म्हणले असते डाग गोडीत बोलले असते, आपण अजून दोन महिने थांबलो असतो, माझ्याच्यानी शक्य नाही म्हणले असते, सोडून दिला असता. पण ह्यांची बघा डाग ह्यांनीच घाळ केलाय, बोलायची आईट बघा, म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा कशाला म्हणायचं ते ह्यांच्याकडनं शिका. आणि निगरगट्ट आहेत, अंगाला लागून घेत नाही. डाग गहाळ झाला, अरे गहाळ झाला म्हणजे तुम्ही गहाळ केला, मग ती शोधून द्या. मी काय म्हणतोय बघा, आता जे कोण प्रेक्षक आहेत, जाणकार आहेत, मी यांना म्हणतो तुम्ही मुदत द्या किंवा मला महिन्याभरात डाग. ते मुंबईचे शेठ म्हणतात तुम्ही पहिल्यांदा ती फेसबुक लाईव्ह, फेसबुक कमेंट सगळं काढून टाका. का काढून टाकू? तुम्ही माझा डाग द्या, आभार मानून मी सगळं डिलीट करणार. कोणाला वेळ आहे वाईट गोष्टीला, कुठं वेळ आहे?
दादा?